सोमानी कॉटन कंपनीला भीषण आग. शॉर्ट सर्किटमुळे या सोमानी कॉटन कंपनीला आग लागल्याची प्राथमिक माहिती. सोमानी कॉटन कंपनीला आग लागल्याने ही आग विझवण्यात तब्बल लागले 6 तास. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलातर्फे शर्थीचे प्रयत्न. Jalgaon येथील सोमानी कॉटन कंपनी या कंपनीला भीषण आग लागल्याने आसोदा बादली परिसरात मोठा गोंधळ उडाला. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र कॉटन कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे प्राथमिक माहिती समोर येत आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याने या भागात मोठा गोंधळ उडाला पाहायला मिळाला. आग विझवण्यासाठी अग्निशामक पथकाला तब्बल 6 तास लागले व अग्निशामक दलातर्फे आग विझवण्यासाठी 10 ते 12 बंब लागले असून ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलातील पथकाला यश मिळाले. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र लाखो रुपयांचे नुकसान या ठिकाणी झाले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.